तर वडेट्टीवारांच्या विधानावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टीकरण दिलं. जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय, ज्यांनी या योजनेचा लाभ घेतला त्यांची चौकशी केली जाईल असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे.
लाडकी बहीण योजनेचा जर कोणी चुकीच्या व्यक्तीनं लाभ घेतला असेल तर त्याच्या विरुद्ध चौकशी केली जाईल आणि तक्रार खरी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई होऊ शकते, असं वक्तव्य महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यामुळे राज्यातील राजकारण तापलं आहे. या वक्तव्यावरून काँग्रेस नेते वडेट्टीवार यांनी सरकारवर हल्लाबोल करत महायुती सरकारने मतांसाठी योजनेत कोणतेही निकष ठेवले नसून निवडणुकीनंतर अनेक निकष लावून योजनेतील लाभार्थी भगिनींची नावे वगळण्यात येत असल्याचं म्हटलं आहे. फक्त मतांसाठी ही योजना आणल्याचं मंत्र्यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट होत असल्याचंही ते म्हणाले. वाढता वाद पाहता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावर स्पष्टीकरण दिलं. विरोधक दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. ज्यांनी फायदा घेतला त्यांची चौकशी केली जाईल आणि कोणतीही योजना बंद केली जाणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
नुसता संभ्रम तयार करतायत. जे जे लाडक्या बहिणीचे अधिकृत लाभार्थी आहे नियमाप्रमाणे आणि जो शासन निर्णय झाला होता लाडक्या बहिणीबद्दलचा, त्यामध्ये कुणी गैरफायदा घेतला असेल तेवढाच रिव्ह्यू होणार आहे. बाकी योजना जशी आहे तशीच आहे, तशीच चालणार आहे. विरोधक कांगाव करतायत पण योजना तशीच चालणार.